भुसावळ श्रीराम जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा. भुसावळ शहरातील राम मंदिर वार्डातील श्रीराम मंदिरात आज सहा एप्रिल रविवार रोजी दुपारी बारा वाजता श्रीरामांचा जन्मोत्सव सोहळा भाविकांच्या उपस्थितीत रामनामाच्या गजरात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. मंदिरात सकाळपासून भजन, कीर्तन, प्रवचन, रामरक्षा स्तोत्र पठण असे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. आरती झाल्यानंतर भाविकांना प्रसाद वाटप करण्यात आला. यावेळी दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी दिसून आली. आवाज महाराष्ट्र न्यूज करता विनोद गोरदे, भुसावळ.
जय श्रीराम.
जय जय श्रीराम.
आज श्रीराम जन्मोत्सवाच्या सर्व हिंदू, सनातन हिंदू बांधवांना, भगिनींना खूप खूप शुभेच्छा. प्रभू रामाचा जन्मोत्सव श्रीराम मंदिर जे आज एकशे पन्नास वर्ष पुरातन मंदिर आहे, तिथे खूप उत्साहाने एक हप्ता राम मंदिरानिमित्त, राम जन्मोत्सवानिमित्त कार्यक्रम घेण्यात आले. अनेक कीर्तनं आणि आयोजन करून अशा रीतीने हा उत्सव साजरा करण्यात आला. आज सकाळपासून कीर्तन, भजन, अभंग चालू आहे आणि हा उत्सव चालू आहे. उत्साहाने राम जन्मोत्सव साजरा झाला आहे. प्रसाद वाटण्यात येत आहे. खूप खूप.